सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्या ताईंचा अनुभव बघणार आहोत तो खरंच खूप अप्रतिम आहे. आपण खूप दिवसांनी स्वामींची सेवा करतो, पण या ताईंना बालवयातच स्वामींचं कसं वेड लागलं आणि स्वामींनी त्यांना कशी भेट दिली हे आपण बघणार आहोत. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी खूप मोठी नाही, मी 12वीला आहे, पण स्वामींचा मला आलेला अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी फार काही करते असं नाही, थोडंफार करते, पण त्याच्यातच स्वामी मला खूप काही अनुभव देतात. मी बालवयापासूनच स्वामींच्या सेवेत आहे, कारण आमच्या घरातील सर्वजण ही स्वामी sevekari आहेत. मी जेव्हा झाली, मी नवसानेच झाली. स्वामींच्या कृपेने माझा जन्म झाला. मी जेव्हा आईच्या पोटात होती त्यावेळेस आईने माझ्यावरती खूप सारे गर्भसंस्कार केले. गुरुचरित्र पारायण, रामरक्षा स्तोत्र, स्वामींचा मंत्र, तारक मंत्र अशा तिच्या सेवा चालायच्या. त्यामुळे मला हे पोटातच कळाले होते आणि मी जशी जशी मोठी झाले तशी तशी मी स्वामींची सेवा करत होते. सर्वांना कौतुक वाटायचं की एवढ्या बालवयात ही कशी स्वामी सेवा करते. त्यानंतर काय झालं ना की असंच मी 8वीला होती आणि त्यावेळेस मठामध्ये दत्त जयंतीला आणि स्वामी जयंतीला गुरुचरित्र पारायण बसायचं. त्यावेळेस आमच्या मैत्रिणींची खूप सारी धांदल असायची. वेगवेगळ्या रांगोळ्या काढणे, त्यानंतर मठाची साफसफाई करणे, आरती म्हणणे, कोण या सेवा करणार, सर्वांकडे लक्ष असायचं. ज्याला जी सेवा मिळेल ती सेवा करायची. त्या दरम्यान मी पहाटे 3 वाजताच उठायची आणि आंघोळ वगैरे करून मठात जायची. ज्या काही सेवा मला मिळायच्या त्या मी करायची. गुरुचरित्र पारायण मी तेव्हापासूनच करते. गुरुचरित्र पारायण मी संपुट लावून करत असायची. तारक मंत्राचा संपुट, देवीचा मंत्र, कुठलाही महाराजांचा मंत्र, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असा कुठलाही मंत्र मी घ्यायची आणि ते संपुट लावून मी हे करायची. तर गुरुचरित्र पारायण त्यावेळेसच करत होती. पण स्वामींकडे एकच इच्छा असायची माझी की स्वामी मला दर्शन द्या, मला तुमचं दर्शन घ्यायचं आहे असं मी म्हणायचे. मला भेटा ना, किती अंत पाहता, मला एकदा तरी भेटा असं मी त्यांना म्हणत असायची. पण स्वामी मला कधी भेटतच नव्हते. खूप अशा सेवा माझ्याकडून स्वामी करून घेत होते. त्याच दरम्यान काय झालं ना की आमच्या केंद्रामध्ये सर्वजण म्हटले की आपल्या केंद्रात बालसंस्कार वर्ग हा सुरू करायचा आहे, यामध्ये कोण इच्छुक आहे त्यांनी सांगा म्हणे. तर मला असं वाटलं की मी ही सेवा करू शकते.
दर रविवारी मग मी बालसंस्कार वर्ग घेऊ लागले. मुलांना शिकवणे, जे काही त्या पुस्तकात आहे तसं घेणे, स्तवन वगैरे, माळ घेणे, खेळ घेणे आणि स्वामींविषयी त्यांना रोज एक गोष्ट सांगणे, अशी माझी सेवाही सुरू झाली. मला काय माहिती की स्वामी माझी सेवाही बघत होते आणि स्वामी माझी सेवा ऐकायला रोज येत असायचे. मला काहीच माहीत नव्हतं. असंच मग दत्त जयंतीला केंद्रामध्ये सप्ताह बसला. आता या सप्त्याच्या दरम्यानमध्ये खूप सारी सेवा माझी ही सुरू होती. यावेळेस मी आता 12वीला होते. आता 12वीला असल्यामुळे अभ्यासही होतं आणि स्वामींची सेवाही करायची होती. त्यामुळे मी पहाटे 3 वाजताच उठायची आणि सर्व आवरून मठात जायची. मठात जाऊन मी सर्व सेवाही करत असायची. त्या दरम्यान काय झालं की मी स्वामींना त्या दिवशी खूप कळकळून विनंती केली की स्वामी आता तरी अंत नका पाहू, मला दर्शन द्या ना प्लीज, असं मी म्हटले. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी घरी आली. घरी आल्यानंतर रात्री झोपली. झोपल्यानंतर मला काय झालं की असं एक स्वप्न पडलं की स्वामी माझ्या घरी आले आहेत. माझ्या घरी आले, बसले, मी स्वामींना जेवण देते, भाकरी खाऊ घालती, असं मला स्वप्न पडलं. आणि मग मी उठून बसली आणि सकाळी उठली, मग 3 वाजले होते. आईला म्हटलं की मी उठते म्हणून. 3 वाजले, पाणी वगैरे ठेवलं. त्यावेळेस जेव्हा मी माझे कपडे उचलत होती त्यावेळेस त्या कपड्यामध्ये खूप मोठी मला हे दिसलं, सापसुरळी असती ती सापसुरळी दिसली. त्याचा कलर सेम महाराजांचं जसं भगवं वस्त्र असतं त्या भगव्या वस्त्रासारखं होतं. निम्म भगवं वस्त्राचा कलर आणि निम्मा निळा कलर अशी ती गोम होती. खूप म्हणजे अशी हे प्रचंड तेजस्वी ती होती, हे होतं, सापसुरळी होती ती. आणि मग मी ती बघितलं, मी खूप जोरात ओरडली. त्यानंतर आई म्हटले काय झालं, मग मी म्हटलं बघ ना ही किती मोठी सापसुरळी माझ्याजवळ झोपलेली होती. आणि मग आईने तिला सुपलीत पकडलं आणि बाहेर सोडून दिलं. आणि मग मी मठात गेली आणि जे मोठे गुरुजी आहेत त्यांना सांगितलं की माझ्यासोबत असं असं घडलं आहे. ते म्हणे काय काळजी करू नको, स्वामीच असतील म्हणे, तुला भेटायला आले असतील. ज्यावेळेस ते असं म्हटले ना त्यावेळेस मला खूप रडू आलं, खूप म्हणजे खूप. मी की स्वामी तुम्ही मला भेटायला आले, एवढ्या दिवसाची मी तुम्हाला म्हणत होते की मला भेटायला या आणि खरंच तुम्ही मला भेटायला आले. स्वप्नातही सांगितलं तुम्ही की मी तुझ्या घरी आलो, भाकरी खाऊ घातली आणि तुम्ही खरंच माझ्याजवळ आले होता, पण मी तुम्हाला माझ्यापासून लांब घराबाहेर काढलं. त्यावेळेस मी पूर्ण नतमस्तक झाले आणि स्वामींपुढे गुडघे टेकवली. मग <clears throat> त्यानंतर म्हटलं आता याचं प्रायश्चित्त कसं करावं. त्यावेळेस ते गुरुजी म्हटले तुझी स्वामींवरती एवढी भक्ती आहे, एवढी श्रद्धा आहे, तू एक मांडी स्वामींचं पारायण कर म्हणे, असं म्हटले. तर मी म्हटलं ठीक आहे, माझी ही चूक झाली, ही चूक सुधारण्यासाठी मी स्वामीचरित्राचं एक मांडी पारायण करायला तयार आहे. मग त्या दिवशी मी सकाळी न खाता पिता गुरुचरित्र पारायण माझं संपन्न झालं. त्यानंतर न खाता पिता मी तिथेच बसली आणि कुठेच उठली नाही, काहीच केलं नाही. जी सकाळी 11 वाजता बसली ती संध्याकाळी 5 वाजता उठली आणि स्वामी चरित्राचे मी 51 वेळा हे केलं, वाचन केलं, पाठ केले. आणि त्या दिवशी खरंच सर्वजण म्हणे की खरंच तू खरंच धन्य आहे, एवढ्या वेळ कोणीच बसू शकत नाही, मांडीची हालचाल नाही, काहीच नाही. मी पूर्ण एकरूप झाले होते. फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण, स्वामीच मला पुढे दिसत होते. आणि स्वामींना मी सांगितलं होतं की स्वामी तुम्ही माझ्याकडून करून घ्या आणि हो, आणि मी जे चरित्र वाचत आहे ते तुम्ही ऐकायला यायचं हां, असं मी स्वामींना म्हटले होते. स्वामी असं मी भाव धरला होता की स्वामी पुढे बसलेले आहे आणि मी त्यांना त्यांचं चरित्र सांगत आहे, स्वामी माझ्या मुखातून ते ऐकत आहे, हा भाव मनात होता. त्यामुळे कशाचीच आठवण आली नाही, काहीच नाही. स्वामींना फक्त म्हणून सेवाही सुरू होती. त्यानंतर असंच थोडे दिवस गेले. थोड्या दिवसानंतर केंद्रामधून आम्हाला गाणगापूरला जाण्यासाठी गाडी निघाली. आता सर्वजण म्हणे कुणाला यायचं. माझी तर खूप इच्छा होती गाणगापूर बघायची, कारण याआधी मी कधीही गाणगापूरला गेलेली नव्हती, काहीच बघितलेलं नव्हतं. स्वामींना विनंती केली की स्वामी मला घेऊन चलावं. पैसे तर नव्हते. आईला म्हटलं, आई म्हणे बाबांना विचार पैसे मॅनेज होते की काय. बाबांना विचारलं, बाबा म्हटले ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर तू जा. ज्यावेळेस होकार मिळाला त्यावेळेस खूप छान वाटलं. आणि मग बाबांचा होकार मिळाला आणि मी गाणगापूरला जाण्यासाठी निघालो. आम्ही ट्रॅव्हल्स केलेली होती. ट्रॅव्हल्समध्ये आम्ही गेलो. तिथे पोचल्यानंतर माझ्या मैत्रिणी आणि सर्व गावातलीच लोकं होते, त्यामुळे काहीच नव्हतं. मग माझ्या मैत्रिणी आणि एक दादा आमच्यासोबत होते. सर्वजण खाली म्हणजे उतरलो, दर्शनासाठी आता जायचं होतं. मग संगमावरती आंघोळ वगैरे केली. आंघोळ करून आम्ही दर्शनासाठी निघालो आणि मग सर्वांनी तिथे चप्पल काढले. म्हणे की आता या चप्पलपाशी कोण थांबणार म्हणे. तर म्हणे मग सर्वजण म्हणे की आम्ही थांबतो म्हणे चप्पलजवळ, तुम्ही दर्शन करून घ्या, तुम्ही आले की आम्ही मग जातो म्हणे, असं म्हटलं. मग आम्ही 4-5 जणी मुली, ते दादा, आम्ही 5-6 जण तिथे थांबलो आणि मग तिथेच ते सर्वजण गेले. ते गेल्यानंतर आम्ही तिथे थांबलो. आता इथे काय करावं म्हटलं आता काहीतरी आपण करूया म्हणून आम्ही तिथे सेवा करायचं ठरवलं. मग आम्ही तिथे स्वामींचा 11 माळी जप करूया, तोपर्यंत ते येतील. मग आम्ही श्री स्वामी समर्थ 11 माळी जप केला. त्यानंतर आम्ही देवीच्या मंत्राचाही जप केला. असे आमची सेवा सुरू होती. आणि मग ते जे लोक गेलेले होते ते आले आणि म्हणे की आता तुम्ही दर्शनासाठी जा. आणि ज्या वेळेस आम्ही दर्शनासाठी निघालो त्यावेळेस चुकून इतकी प्रचंड गर्दी होती ना की त्या गर्दीमध्ये मी कुठे घुसली मलाही कळालं नाही. मी तिथे हरवली, मला कोणी दिसत नव्हतं, सर्वजण पांगले होते, कुणाचा फोनही लागत नव्हता. यावेळेस काय करावं काही कळेना. त्याच दरम्यान काय झालं ना की एक बाबा माझ्याजवळ आले आणि म्हटले कुणाला शोधत आहे, काय झालं आहे, असं ते बोलू लागले. त्यावेळेस मी म्हटलं की आमच्या बसमधले सर्व लोक हरवले आहे, मी हरवली आहे, मला ते मला ते शोधायचे आहे असं मी त्यांना म्हटले. त्यावेळेस म्हटले, काळजी करू नको, तू कुठे लांब आहेस का, आपल्या भगवंताजवळ आलेली आहे, मग कशाला काळजी करते, घे म्हणे दर्शन निवांत, जा म्हणे, तुला भेटतील म्हणे ते, तुझं दर्शन झालं की तुला भेटतील असं ते म्हटले. पण माझ्या मनात खूप टेन्शन, धाकधूक, ते काय बोलतं त्याच्यावरती माझं लक्ष नव्हतं. मग त्यांनी माझ्या हातामध्ये एक पुस्तक दिलं आणि म्हणे जा म्हणे तू आता. आता हे पुस्तक दिलं, काय दिलं मी ते बघितलंसुद्धा नाही. आणि मग मी त्यांना शोधण्यासाठी चालू लागली. आणि नंतर मग ते बाबांना मी पुन्हा मागं वळून बघितले, ते मला कुठेच दिसेना. म्हटलं हे बाबाही कुठं गेले, सर्वजण गेले. आणि त्यावेळेस मी जे पुस्तक होतं ते बघितलं तर ते श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र होतं. आणि नंतर मग ते जे हरवलेले होते ते शोधत शोधत माझ्याजवळ आले, आमची भेट झाली. मग म्हणे की तुला हे पुस्तक कोणी दिलं, तू घेतलं का? तर मी म्हटलं नाही, एक बाबा मला भेटले आणि त्यांनी हे पुस्तक माझ्या हातामध्ये दिलं. मग सर्वजण म्हणू लागले, अगं ते बाबा कसे होते? मी म्हटलं खूप उंच वगैरे होते म्हटलं, आणि असेच मळके कपडे घातलेले होते, कोणीतरी असेल म्हटलं. त्यावेळेस सर्वजण म्हणे, अगं स्वामी तुला भेटण्यासाठी आले होते, ते स्वामीच होते, बघ स्वामींनी तुला श्रीपाद श्रीवल्लभ हा ग्रंथ दिला आहे म्हणे इथं येऊन, ही किती मोठं भाग्याची गोष्ट आहे, साक्षात स्वामी महाराज तुला भेटण्यासाठी आले. असं सर्वजण जेव्हा म्हटले त्यावेळेस मला खरंच असं वाटलं की मी खूप मोठी चूक केली, मी एकदा तरी पायावरती डोकं ठेवून त्यांचं दर्शन घ्यायला पाहिजे होतं. खरंच स्वामी भक्तांनो, ज्यावेळेस आपल्यासोबत असं घडतं ना त्यावेळेस असं वाटतं की म्हणजे आपल्याला भुरळ पडून जातं की त्यावेळेस काहीच कळत नाही की हे स्वामी असतील की काय, आणि स्वामी त्यावेळेस आपल्याला कळूच देत नाही. खरंच असं होतं. खरंच मी त्यावेळी मग खूप रडली की स्वामी असं नव्हतं करायचं, तुम्ही मला कळू द्यायचं होतं, मला तुमच्या पायावरती डोकं ठेवून दर्शन घ्यायचं होतं असं म्हटली. मग आमचं तिथला दर्शन वगैरे खूप छान झालं, तिथली विभूतीही आणली आणि श्रीपाद श्रीवल्लभ ग्रंथ जो स्वामींनी मला दिला तो मी घरी घेऊन आली आणि त्याचे पारायणही केले. खूप छान अनुभूती आली त्याची देखील, खूप छान झालं. कारण ज्यावेळेस मी ते पारायण केलं ना श्रीपाद श्रीवल्लभ, त्यावेळेस माझा रिझल्ट हा खूप छान लागला होता. विथ डिस्टिंक्शनमध्ये मी आली होती. काही अभ्यास नव्हता एवढा, पण थोडासा अभ्यासावरती स्वामींच्या कृपेने मी त्या डिस्टिंक्शनमध्ये आली होती. खरंच स्वामींची माझ्यावरती खूप कृपा आहे. स्वामींच्या चरणी आता एकच प्रार्थना आहे की स्वामी, ज्या घरात तुम्ही मला निवडताना माझ्यासाठी जे घर, जो मुलगा, तो तुमचा सेवेकरी असावा, तुमची तिथे अधिष्ठान असावे, आणि जरी नसेल अधिष्ठान तरी मी गेल्यानंतर त्यांनी मला तुमची सेवा करायला विरोध देऊ नये, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. असा माझा आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.